You are my angel sent from above. You are the one.
तर पुन्हा एकदा तुमचं आपल्या ट्रॅव्हल मेट यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि आता आपण आलो आहोत लोणावळ्यामध्ये आणि लोणावळ्यामध्ये हा कटालधारी वॉटरफॉल आहे, तिकडे आपण जाणार आहोत. तर कटालधारी वॉटरफॉलला जाताना जी ट्रिप आहे ती आमची तुम्ही नक्कीच पूर्णपणे बघायला विसरू नका. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि नक्कीच काहीतरी लोणावळ्यामध्ये येणं झालं तर या कटालधारी वॉटरफॉलला एकदा व्हिजिट करायला विसरू नका. फक्त तुम्हाला हा जो रोड आहे तो तुम्हाला फेस करावा लागेल. रोड तुम्ही बघूच शकता. तर हा रोड तुम्ही आता बघूच शकता. आणि आता ऑलमोस्ट अजून पाच ते सहा किलोमीटर आहे. चला तर मग जाऊया. आवडत असेल तर नक्कीच तुम्ही या वॉटरफॉलला एकदा येऊ शकता. आणि तर आता मगाशी जसं तुम्हाला सांगितलं मी, पाठीमागे जी चेकपोस्ट होती तिकडून दोन किलोमीटरवर वॉटरफॉल आहे आणि त्याच्या पुढे आठ किलोमीटरवर फोर्ट आहे. आणि तिकडून तुम्हाला जेव्हा इथून पुढे याल तेव्हा पन्नास रुपयाची तिकीट आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटची, ती तुम्हाला घ्यावी लागेल. आणि आता ते बघा, ते तुम्हाला फॉरेस्ट डिपार्टमेंटचं तुम्हाला चेकपोस्ट दिसू शकतं. हे बघा, ती जी शेड दिसते ना तिथे फॉरेस्ट डिपार्टमेंटचं चेकपोस्ट आहे. तिकडे तुम्हाला ते पन्नास रुपयाची तिकीट जाऊन पावती देणार आणि ती तुमची व्हॅलिडिटी त्याची एक दिवसाची असणार आहे. तर तुम्ही एक दिवसामध्ये आठ किलोमीटरच्या एरियामध्ये कुठेही फिरू शकता. या गाडीला पण जरा धुवून घेऊया. चल. आणि या तुम्हाला ही बॅक साईड पण दाखवतो. व्ह्यू म्हटलात ना एवढा छान आहे तुम्हाला, म्हणजे इथे येऊन वाटेल की एकदम वर्थ आहे, वर्थ it place आहे. या जाऊया. कधी तुम्हाला वेळ असेल तर नक्की इकडे एकदा व्हिजिट करा. आता जवळच राहिलेलो आहोत, दोन किलोमीटर ऑलमोस्ट आहे वॉटरफॉल. तर चला मग तिकडे जाऊया.
यह तो देखो ही नहीं तुमने. जर तुम्हाला हा व्ह्यू मिस करायचा नसेल तर नक्कीच तुम्ही एकदा इथे येऊ शकता आणि तुम्हाला जाताना बऱ्याच ठिकाणी वॉटरफॉल दिसणार आहेत.
कटालदार.
ओ काकी, तो कटालदार वॉटर ते हे कुठे आहे? कटालदार कुठे आहे? कटालदार पालते आहे का? तर चला मग एकदा जाऊन तिकडे पण तुम्हाला दाखवतो असा व्ह्यू आहे तो. आणि एवढी मेहनत घेतल्यानंतर जेव्हा पोहोचतो ना एखाद्या प्लेसवर, तो जो आनंद आहे ना, तो आनंद खूप म्हणजे एकदम सांगू शकत नाही अशी फिलिंग असते. तर तुम्ही टायगर पॉइंट आणि आपला लायन्स पॉइंटला जाऊन जाऊन कंटाळला असाल तर नक्कीच एकदा हा वॉटरफॉलला येऊन व्हिजिट करायला विसरू नका.
You cut me open and I keep bleeding, I keep, keep bleeding love. I keep bleeding, I keep, keep bleeding love. Keep bleeding, I keep, keep bleeding love. You cut me open and I.
तर फायनली आता एवढा म्हणजे तुम्ही रोड तर बघितला नसता, तो एवढा खराब रोडमधून कसे कसे आल्यानंतर हा तो वॉटरफॉल मागे तो एवढा छान व्ह्यू आहे ना, तर नक्कीच तुम्ही इकडे एकदा कधी आलात तर या व्ह्यू बघण्यासाठी नक्कीच एकदा या. आणि लोणावळ्यावरून पंधरा किलोमीटरच्या डिस्टन्सवर आहे. तुम्हाला मी लोकेशन पण डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तो नक्की एकदा या. आणि जो हा वॉटरफॉलला जाण्याचा जो ब्लॉग आहे, ती आमची ही जर्नी होती किंवा ट्रिप होती. तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका ट्रॅव्हल मीडिया आमच्या चॅनलला. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग घेऊन येण्यासाठी तुमचा सपोर्ट नेहमी कायम सोबत असू द्या.